एका आमदाराला थेट किडनॅप केलं होतं आणि अपहरणकर्ते दुसरे कोणी नसून तत्कालीन मुख्यमंत्री Narayan Rane होते. हा चित्रपट नाही, दोन हजार दोन मधल्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेला थरार आहे आणि त्याचं केंद्रबिंदू आहेत नंदुरबारचे नेते Padmakar Valvi. त्या काळी राज्यात Vilasrao Deshmukh आंचं सरकार होतं, पण Shiv Sena चे Narayan Rane पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी तगडा डाव खेळत होते. पाच जून दोन हजार दोन राणेंनी Congress राष्ट्रवादीचे काही आमदार जोगेश्वरीतल्या मातोश्री स्पोर्ट्स क्लबमध्ये डांबून ठेवले होते. बाहेर शिवसैनिकांचा कडेकोट पहारा होता. साधा पक्षीही आत जाऊ शकत नव्हता. याच आमदारांपैकी एक होते Padmakar Valvi. त्यांनी एकदा क्लबमधून पळ काढला आणि रिक्षात बसले, पण शिवसैनिकांनी त्यांना पकडून पुन्हा आत आणलं. ही बातमी पसरताच राज्यात खळबळ माजली. गृहमंत्री Chhagan Bhujbal आंनी पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. रात्री पोलिसांचा ताफा क्लबवर धडकला. राणेंनी गेटवर येऊन पोलिसांना शिव्या दिल्या, धमक्या दिल्या. वातावरण आणखी तापलं. पण वळवी यांनी हार मानली नाही. ते विधानसभेत अध्यक्षांकडे धावत गेले आणि सर्व हकीकत सांगितली. शेवटी राणेंचा प्लॅन फसला, देशमुख सरकार वाचलं आणि राणेंची मुख्यमंत्रीपदाची संधी हुकली. तेच Padmakar Valvi आज पुन्हा चर्चेत आले आहेत. भाजपमध्ये गेल्यानंतर आता त्यांनी पुन्हा Congress मध्ये घरवापसी केली आहे. काय वाटतं तुम्हाला, त्यांच्या परतीमुळे नंदुरबारमध्ये Congress ची ताकद वाढेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.